मतदान, मतदान, मतदान. लोकसभा निवडणूक 2024. जालनेकरांनो, येत्या 13 मे रोजी आपल्या जालना लोकसभा मतदारसंघाचा मतदान होणार आहे. मतदान हे आमचा अधिकार आहे. माझ्या एक मताने देशाचा भविष्य ठरते. म्हणूनच येत्या 13 मे रोजी रखरत्या उन्हाचा वातावरण लक्षात ठेवून सकाळी 7 वाजताच मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा. लक्षात ठेवा, जालना लोकसभा मतदारसंघ, मतदान दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपण मतदान नक्की करतील हे आम्हाला अपेक्षा. सौजन्य ग्लोबल न्यूज मराठी 24, जालना.
साहेब दानवेने आज केलाय.
त्यांच्याजवळ कुठली नीती आहे आणि नेता आहे? एक खोटा बोलणारा माणूस त्यांनी पुढं आणला आणि 10 वर्ष देशाला विकण्याशिवाय दुसरं काय केलं? आणि प्रधानमंत्रीच्या खुर्चीवर बसून, त्या संविधानिक पदाच्या खुर्चीवर बसून त्या प्रधानमंत्री पदाची गरिमा संपवणारा नेता त्यांनी खोटं बोलून निर्माण केला. त्यांच्याजवळ कोण आहे? काँग्रेसजवळ जमिनीवर काम करणारा नेता आहे. राहुल गांधींजीने ते सिद्ध करून दाखवलं. या युगात कन्याकुमारी ते काश्मीर पैदल चढून या देशाच्या शेतकऱ्यांचं दुःख समजलं, गरिबांचं दुःख समजलं, महिलांचं दुःख समजलं, तरुणांचं दुःख समजलं आणि त्या पद्धतीचं गॅरंटी या देशाच्यासाठी करून दिलेली आहे. ज्या पक्षाजवळ स्वतःचा कुठली भूमिका नाही, खोटं बोलण्याशिवाय दुसरं काही नाही, देशाचं संविधान आणि लोकशाही संपवण्याचं काम केलं जात असेल तर रावसाहेब दानवेंना म्हणा की आता तुमचंच खोटं बोलणं लोकांनी ओळखलेलं आहे, तुमच्यावर आता कोणाचा विश्वास नाही आणि म्हणून आता तुम्हाला सत्तेच्या बाहेर गेल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. आणि लोकांनी मानस केलेला आहे. लोकशाहीमध्ये जनता मोठी होते. जनतेला ज्या पद्धतीने गृहीत धरून तुम्ही जी भूमिका घेतलेली होती त्या भूमिकेला आता लोक उत्तर देताना आपण पाहतोय. उद्धव ठाकरे साहेबांना म्हणत होते की आम्ही तुमच्या अडचणीच्या काळात कामात येऊ. खरं तर या राज्यातला शेतकरी ज्या पद्धतीने अडचणीत आलेला आहे, रोज आत्महत्या करतायत, त्यांच्याबद्दल एक शब्द पण बोलायला नरेंद्र मोदीला वेळ नाही. राहुल गांधींनी हमी दिली की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, संविधानिक कर्जमाफीचा एक आयोग आम्ही निर्माण करू, शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ करू, MSP लागू करू, त्याचा कायदा आणू, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं हमी राहुल गांधी देतात आणि नरेंद्र मोदी शेतकऱ्याबद्दलचं साधा एक शब्द काढायला तयार नाही, गरिबांच्याबद्दल बोलायला तयार नाही. ही जी परिस्थिती आहे त्याच्यामुळे रावसाहेब दानवेंना आता ही कहाणी बंद करा म्हणा. तुम्ही 10 वर्षात काय केले हे देशाच्या जनतेला सांगा, किती देश विकला आणि आता संविधान तुम्ही जे संपवायला निघाले त्या पद्धतीची भूमिका मांडा, त्याच्यावर चर्चा करा. आणि म्हणून काँग्रेसवर टीका करून.